मराठायोद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या उपोषणाला नांदेड येथील स्वाभिमानी संभाजी ब्रिगेडच्या वतीनं पाठिंबा दर्शविला आहे. त्यासोबतच दिनांक 12 जून रोजी जिल्हाधिकारी कार्यालय नांदेड या ठिकाणी निवेदन सुपूर्द केलं असून याविषयी लवकरात लवकर तोडगा काढावा, अन्यथा स्वाभिमानी संभाजी ब्रिगेडच्या वतीनं तीव्र आंदोलन छेडलं जाईल असा इशारा स्वाभिमानी संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष सदा पाटील पुयड यांच्या नेतृत्वाखाली निवेदन देऊन सादर करण्यात आला आहे. मराठा आरक्षणासाठी जरांगे पाटील यांनी 8 जूनपासून अंतरवाली सराटी इथं उपोषण सुरू केलं आहे. मागण्या मान्य न केल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा स्वाभिमानी संभाजी ब्रिगेडच्या वतीनं देण्यात आला आहे. याविषयीचं निवेदन दिनांक 12 जून रोजी जिल्हाधिकारी कार्यालय नांदेड इथं जिल्हाधिकारी अभिजित राऊत यांना प्रत्यक्ष देण्यात आलं आहे. निवेदन सादर करताना स्वाभिमानी संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष सदा पाटील पुयड, त्यासोबतच मंगेश पाटील कदम, तिरुपती पाटील बगनुरे, रामदास कदम सर, निरंजन कदम, विशाल गायकवाड, शिवा पाटील शिंदे, शंकर पानपट्टे, विष्णू पुयड, नागेश कदम, विकास दिटवे यांची यावेळी उपस्थिती होती. निवेदनामध्ये उपोषण आंदोलनाच्या वेळी त्यांच्या जीवाची बरे वाईट झाल्यास त्या सर्वस्वी जबाबदार हे आपले सरकार व प्रशासन राहील याची गांभीर्यानं दखल घेऊन आमची मागणी पूर्ण करावी, अन्यथा स्वाभिमानी संभाजी ब्रिगेड त्यासोबतच सकल मराठा समाज महाराष्ट्रभर तीव्र आंदोलन छेडेल या आशयाची मागणी निवेदन दिल्यानंतर एकवृत्त न्यूज चॅनलशी बोलताना त्यांनी दिली आहे.
जिजाऊ आज स्वाभिमानी संभाजी ब्रिगेडच्या वतीनं गेल्या 5 दिवसापासून आदरणीय मराठा संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील अन्नत्याग आंदोलनासाठी पाचव्यांदा बसलेले असून त्या सरकारला कसल्याही प्रकारची जाणीव नाही आणि अंतरवाली सराटीकडे कोणीही डोकावून बघायला तयार नाही. त्यामुळे स्वाभिमानी संभाजी ब्रिगेडनं आज जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून मुख्यमंत्री साहेबांना असं निवेदन दिलेलं आहे स्वाभिमानी संभाजी ब्रिगेड व समाजाच्या माध्यमातून की येणाऱ्या काळात मनोज जरांगे पाटलाच्या ज्या ज्या मागण्या आहेत त्यात पूर्ण तात्काळ आणि तात्काळमध्ये पूर्तता करायला पाहिजे, अन्यथा स्वाभिमानी संभाजी ब्रिगेड महाराष्ट्रभर समाजाला सोबत घेऊन तीव्र आंदोलन करण्याचा इशारा या निवेदनाच्या माध्यमातून दिलेला आहे.
जय जिजाऊ. प्रथमतः मी मंगेश कदम आज सकल मराठा समाज व स्वाभिमानी संभाजी ब्रिगेड व बहुजनातल्या सर्व बांधवाच्या वतीने आज जिल्हाधिकारी कार्यालयाला आम्ही मनोज पाटील जरांगे गेल्या 8 तारखेला उपोषणाला अंतरवाली सराटी तिथं पुन्हा बसलेले आहेत. सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी करा या मागणीसाठी मनोज पाटील पुन्हा पाचव्यांदा आंदोलनाला बसलेले आहेत. त्याच्या समर्थनासाठी आज आम्ही कलेक्टर ऑफिसला सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी शासनापर्यंत पोचावे, मुख्यमंत्री महोदयापर्यंत पोचावे आणि आम्हाला तातडीनं सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी करा या मागणीसाठी आज आम्ही निवेदन देणार आहोत. जर त्यांच्या जीवाला काही बरं वाईट झालं तर हे सगळं जबाबदार प्रशासन आणि सरकार राहील.